ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
एक मत पडलं तरी पोलिसांची फायनल वॉर्निंग आणि मारकडवाडीतील बॅलेट पेपर व्होटिंगची प्रक्रिया रद्द. बॅलेटसाठी आम्ही छातीवर बुलेट झेलू, असा निर्धार व्यक्त करत मारकडवाडी गावात मतपत्रिकेद्वारे मतदान घेण्याचा निर्णय अखेर ग्रामस्थांकडून मागे घेण्यात आला आहे. मारकडवाडीतील बॅलेट पेपरद्वारे होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी सोमवारी जमावबंदीचा आदेश लागू करण्यात आला होता. मात्र त्यानंतरही मारकडवाडी गावातील ग्रामस्थ मतदान प्रक्रिया राबवण्यावर ठाम होते. त्यानुसार आज सकाळी मारकडवाडी ग्रामपंचायतीबाहेर नागरिकांची जमवाजमव सुरू झाली होती. मात्र पोलिसांनी दिलेल्या निर्वाणीच्या इशाऱ्यानंतर शरद पवार गटाचे आमदार उत्तमराव जानकर यांनी ग्रामस्थांशी चर्चा करून येथील बॅलेट पेपर व्होटिंगची प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. यानंतर उत्तमराव जानकर यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. आम्ही पोलिसांसोबत बॅलेट पेपरद्वारे मतदान घेण्यासाठी चर्चा केली. त्यांनी सांगितलं की तुम्ही एक मतदान केलं तरी आम्ही मतपत्रिका आणि इतर साहित्य जप्त करू. आम्ही अगोदरच 144 कलम लागू केले आहे. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांवर गुन्हा दाखल केला जाईल, असे पोलिसांनी उत्तमराव जानकर यांना सांगितले. यानंतर आपण ग्रामस्थांशी चर्चा केल्याचं उत्तमराव जानकर यांनी सांगितलंय. जर पोलीस मतदान करून देणार नसतील तर काय फायदा? आपण पेट्या धरून ठेवणार, ते हिसकावणार, त्यामुळे गोंधळ होऊन झटापट उडेल. यामध्ये मतदानासाठी आलेले लोक निघून जातील, असे ग्रामस्थांचे म्हणणे पडले. त्यामुळे तूर्तास आम्ही ही मतदान प्रक्रिया थांबवण्याचा निर्णय घेतल्याचं उत्तमराव जानकर यांनी सांगितले. मारकडवाडी गावात 1500च्या आसपास मतदान झाल्याशिवाय निकाल येणार नाही. या गावात मला मतदान होणार होते, मात्र आता पोलीस बॅलेट पेपरद्वारे मतदान घेण्याला विरोध करीत आहे. आता आम्ही मोर्चा काढून हा मुद्दा प्रांताधिकारी आणि निवडणूक आयोगापर्यंत पोहोचवू, परंतु हा उत्तमराव जानकर न्याय मिळाल्याशिवाय थांबणार नाही, असे जानकर यांनी म्हटले आहे. माझ्या अभ्यासानुसार मला या गावात 1400 आणि समोरच्याला 502 इतकी मतं पडली, परंतु निकालावेळी समोरच्या उमेदवाराला मारकडवाडीतून 1003 मतं पडल्याचं समोर आलंय. समोरच्या उमेदवाराला दुप्पट मतदान झाले, असा आरोप जानकर यांनी केलाय. MH news चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.